मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते मुंबई शहरातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील महत्वाची बातमी. मित्रांनो, बघूया नेमकं काय घडलंय मुंबईत. सर्वात सत्ताधाऱ्यांना मुंबईकरांचे जीने मुश्किल करायचे आहे, आदित्य ठाकरे यांचा हल्लाबोल. मुंबईत बीएसटीचे दर वाढल्यामुळे उद्धव ठाकरे यांची शिवसेना झाली प्रचंड आक्रमक. जलजीवन योजना फेल झाली, मंत्री झिरवाळ यांचा मोदी सरकारला थेट घरचा आहेर. जलजीवन योजनेत काही फायदा नाही, झिरवाळ. आनंदी बातमी, दिवाळीत म्हाडाची मुंबईतील 5000 घरांची लॉटरी, सर्वसामान्य घरांना होणार अतिशय मोठा फायदा, सर्वसामान्य फायदा घ्यावा, शिवसेना ठाकरे. मुंबई महाराष्ट्रासह देशभरातील विद्यापीठांवरील जीएसटी कर रद्द करा, उद्धव ठाकरेंच्या युवा सेनेची उच्च तंत्रज्ञान मंत्र्यांकडे मागणी. भाजपचे बेगडी हिंदुत्व, भाजप नेते ॲडव्होकेट बाबा परुळेकर यांनी पतित पावन मंदिरात भजन करण्यास भजनी बुवांना रोखल्याची धक्कादायक माहिती आली समोर. धर्म नाही तर मुलांचे कल्याण महत्वाचे आहे, वडिलांना दिलासा देण्यास हायकोर्टाचा थेट नकार. मुंबईत सर्वात मोठी खळबळजनक बातमी. शिवसेनेच्या प्रयत्नांमुळे वोडाफोन आयडियाही मराठीत बोलणार, सेवा देण्यासाठी मराठी तरुण तरुणींना नोकऱ्याही देणार, शिवसंचार सेनेला कंपनीची पत्राद्वारे ग्वाही. मुंबईच्या सागरी सुरक्षेसाठी 4 बोटी सज्ज, 13 बोटींचे होणार अद्ययावत यंत्रणांनी नूतनीकरण, मुंबई सुरक्षित होण्याची शक्यता दाट. ईडीने स्वतःचीच कार्यालय जाळून घेतले, सब गोलमाल है, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा भाजपवरती थेट हल्लाबोल. 6 जिल्ह्यात शेतकरी भवन बांधण्याचा निर्णय अखेर झाला रद्द, फडणवीसांनी शिंदेंचा आणखी एक निर्णय फिरवला, मोठा निर्णय. 56 इंचाच्या छातीबद्दल बोलता सर्वपक्षीय बैठकीला का आला नाहीत? पहलगाम दहशतवादी हल्ल्यावरून खरगेंची नरेंद्र मोदींवरती जोरदार टीका. पीओकेत पाकिस्तान सरकारविरोधात जनक्षोभ, खाण आणि खनिज कायद्याविरोधात गिलगिटमध्ये हजारो नागरिक उतरले रस्त्यावरती थेट. नौदलाला मिळणार राफेलचे बळ, 26 लढाऊ विमानांसाठी 63,000 कोटींचा करार, मोदी राजनाथ सिंह यांच्यात 40 मिनिटे झाली चर्चा.
एसटी महामंडळाची आर्थिक श्वेतपत्रिका काढा, भाजपला थेट इशारा, प्रताप सरनाईक भिडले. महामंडळातर्फे 5 तज्ज्ञांची लवकरच होणार नियुक्ती जाहीर. मृत्युमुखी पडलेल्या 6 जणांच्या कुटुंबियांना शौर्य पुरस्कार द्या, प्रत्येक कुटुंबातील एकाला नोकरी द्या, म्हणत शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसची सरकारकडे मागणी. माजी महापौर दत्ता दळवी यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. शिवसेनेचा उद्धव ठाकरे यांना झटका. रायगड, ठाणे, जळगाव जिल्ह्यातील हजारो शिवसैनिक पक्षप्रवेश. पाक लष्करामध्ये दुफळी, लष्कर प्रमुख गायब. युद्धाच्या भीतीने 250 अधिकाऱ्यांसह 1200 सैनिकांचे थेट राजीनामे. नेते, उद्योगपती, बड्या अधिकाऱ्यांचे कुटुंबीय परदेशात. पाकिस्तानच्या 16 यूट्यूब चॅनल्सवरती बंदी. धार्मिक तेढ वाढवणारी माहिती प्रसारित केल्याने कारवाई. शोएब अख्तरच्या चॅनलचा आहे त्याच्यामध्ये समावेश. शोएब अख्तरलाही दणका. सर्व पर्याय खुले, भारतीय लष्कर सर्वतोपरी सज्ज. पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांची बैठक. अजित डोवाल यांची थेट उपस्थिती. सर्व सेवा 15 ऑगस्टपर्यंत ऑनलाईन होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. शालेय अभ्यासक्रमात लोकसेवा हक्क अधिनियम कायदा झाला मंजूर. ईडी कार्यालय आगीत, महत्त्वाची कागदपत्रे जळाल्याची शंका. कागदपत्रे सुरक्षित असल्याचा सरकारचा दावा. आग लागली की लावली गेली, विरोधकांची थेट टीका. अपुऱ्या कोट्यामुळे मे महिन्यात साखरेचे दर कडाडणार. मागणीच्या तुलनेत 23.50 लाख टनांचा थेट कोटा. साखर प्रचंड महागण्याची शक्यता. भारतीय सैन्यदल सज्ज, संरक्षण मंत्री पंतप्रधानांना भेटले. तिन्ही दलांच्या तयारीची दिली महत्त्वाची माहिती. सीमेवर मस्त सैनिक संख्या वाढवली. सिंधी समाजाला देश सोडावा लागणार नाही, मुख्यमंत्री फडणवीस यांची स्पष्टोक्ती. महाराष्ट्रातील सर्व पाक नागरिक सापडले असल्याचा फडणवीस यांचा दावा. लाडक्या बहिणींच्या 2100 रुपयावरून झिरवाळांची थेट माघार. यू टर्न मारल्यानंतर शब्द फिरवला. सध्या राज्य आर्थिक संकटात असल्याचं केलं वक्तव्य. कल्याण शेट्टी, माने, हसापुरे यांच्या पॅनलचा विजय. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत पुन्हा एकदा सत्ता भाजपला, नरेंद्र शिंदे जोरदार धडाका.
शत्रूंना नेस्तनाबूत करू, काश्मीरच्या विधानसभेत ठराव. पाकच्या यूट्यूब चॅनलवरती अखेर सगळीकडेच बंदी. मोदी, राजनाथ सिंग यांची भेट. ईडी कार्यालयातील कागदपत्रे सुरक्षित असल्याचा फडणवीसांचा थेट दावा. विरोधकांना संशय. मोठी आग लागली होती, त्यामुळे होता गोंधळ. विमा क्षेत्रात 100% थेट विदेशी गुंतवणुकीचा प्रस्ताव, शेतकऱ्यांना होणार याचा खूप मोठा फायदा. केंद्रीय मंत्रिमंडळात लवकरच होणार सादर. कॉमनवेल्थ घोटाळा, कलमाडींना दिलासा. क्लोजर रिपोर्ट दिल्ली कोर्टाने स्वीकारला. कलमाडींचं राजकारण संपल्यानंतर आला ईडी कोर्टाचा निर्दोषचा आरोप. मराठवाड्यातील धक्कादायक माहिती उघड. 3 महिन्यात 269 शेतकऱ्यांची आत्महत्या. कर्जमाफी होणार नसल्याने शेतकरी संकटात असल्याने केल्या मोठ्या आत्महत्या. 26/11 हल्ल्यातील शहीद अंबादास पवार यांच्या पत्नीची डीवायएसपी पदी थेट फडणवीसांनी केली नियुक्ती. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मिळाले थेट आज नियुक्तीचे आदेश. संपूर्ण राज्यभरात 2500 मेगावॅटने वाढली विजेची मागणी. प्रचंड उष्म्यामुळे एसी, कूलर, पंखे 24 तास सुरू असल्याने विजेची मागणी वाढली असल्याचे महत्त्वाचे अपडेट. देशाच्या राजकारणामध्ये सध्या उद्धव ठाकरेंची डिमांड खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहे. केंद्रात जर सरकार जर अडथळा आला तर मात्र उद्धव ठाकरेंना भाजपा जवळ करू शकते, अशी शक्यता हिंदी पत्रकार मानत आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये जर चंद्रबाबू नायडू सत्तेतून बाहेर आले तर उद्धव ठाकरेंसोबत घेण्याचे आदेश सध्या केंद्राचे आहेत, अशी शक्यता निर्माण झाली आहे.